छोटे छोटे पहा मित्रांनो, पहा. नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला नगररोड उबाळे नगर येथून कॉल आलेला आहे. त्यांनी टाकीमध्ये एक साप पाहिलेला आहे. तर तिथं गेल्यानंतर कळलं आपल्याला की टाकीमध्ये कोणता साप आहे ते. तर चला पाहूया आपल्याला आज कोणता साप भेटतो ते टाकीमध्ये. तर मित्रांनो, साप पाण्याच्या टाकीमध्ये पडलेला आहे. तर काकांनी त्याला कुलूप लावून ठेवलं होतं की साप कुठे जाऊ नये, माहिती झाकण लावून. तर पाहूया कुठे होतं.
येईल इकडे आता इथे.
ये भाऊ, इथं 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 इथं. तर मित्रांनो, आता मी पाहिले हे जो टाकीमध्ये जो पडलेला आहे तो आपला भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा बोलतात. तर बहुतेक बक्षीच्या शोधामध्ये तो इकडून साईडने वगैरे आला असेल. आणि इथं पण जरा छोटीशी होल दिसतात. आणि पलीकडे जे कंस्ट्रक्शनचं साईड चालू आहे या साईडला पाठीमागे वरती पहा, इकडे थोडंसं काम चालू आहे. बहुतेक या साईडने बक्षाच्या शोधामध्ये आला असेल खालच्या साईडने. आणि बहुतेक कोपऱ्याने, हे बघा दरवाजाच्या कोपऱ्याने तिकडून येऊन बहुतेक टाकीचं झाकण उघडं असेल, त्याच्यानंतर तो टाकीमध्ये पडलेला असेल.
आणि दबलेला आहे.
दिसत नाही त्याच्यामध्ये हा छोटे छोटे पहा मित्रांनो, पहा दिसत इंडियन स्पेक्टेकल कोबरा फ्रेश आहे मित्रांनो.
काढला.
हेड हा हा काढला, कोपऱ्याला आला होता त्यावेळेस काढला.
हा.
मी माहिती देतो.
मी वारंवार तुम्हाला सांगत असतो की आपल्या घराच्या आसपास जी टाकी सापडून होते, आपल्या घराच्या किंवा सोसायटीच्या आवारात जी आपली पाण्याची जी टाकी आहे तर तिचे जे झाकण आहे तुम्ही ते लावले पाहिजे. भक्ष्याच्या शोधामध्ये साप आपल्या घराच्या आसपास त्यावेळेस साप बऱ्याच वेळा टाकीमध्ये पडला जातो, त्यामुळे आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे आपण टाकीचे जे झाकण आहे ते व्यवस्थित आपलं पाण्याचा जो वापर आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस टाकीमध्ये पाणी घ्यायला जातो, पाणी घेतल्यानंतर आपलं काम झाल्यानंतर आपण जे टाकीचं जे झाकण आहे ते व्यवस्थितपणे लावले पाहिजे. नाहीतर मग भक्ष्याच्या साप भक्ष्याच्या शोधात ज्यावेळेस साप फिरत असतात त्यावेळेस ते चुकून पाण्याच्या टाकीमध्ये पडले जातात. तर अशा पद्धतीने आज बाबांचं इकडे घे, इकडे घे. हा काय नाव आहे? सेल सिंग यांनी आज आपल्याला कॉल केला आहे. बाबा किती दिवस झाले साप पाण्यात पडून अंदाज म्हणजे?
2 दिवस.
1-2 दिवस झाले बाबांच्या म्हणण्यानुसार. त्यामुळे आपण ही काळजी घेतली पाहिजे. भारतीय ना हे पहा, तर आपण बिलकुल त्रास नाही दिला पाहिजे सापांना. जेवढा आपण सापांना घाबरतो मित्रांनो त्याच्यापेक्षा जास्त साप आपल्याला पण घाबरत असतात. जशी आपल्याला आपल्या जीवाची काळजी असते तसेच सापांना पण त्यांच्या जीवाची काळजी असते. त्यामुळे आपल्या आवारात परिसरात साप निघाला तर मारू नका. जवळच्या प्राणी मित्रांना तुम्ही कॉल करा, ते येऊन नक्कीच तुम्हाला मदत करतील. ही नम्र विनंती. तर मित्रांनो आजचा आज आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्रायबर, कमेंट नक्की करा. जो आत्ता जो आपण रेस्क्यू केला होता भारतीय नाग, त्याला निसर्गामध्ये सोडण्यासाठी आलेलो आहोत.